चुलीवरची बटाट्याची भाजी. बटाटे चिरायचं काम चालू आहे इळीवर.
हो.
हो का, आजी बटाटे चिरायली.
हो.
काय करायचं आहे आजी?
फराळ आज एकादस आहे.
फराळ करायचा आज एकादस आहे.
हो.
हो का, बटाट्याच्या भाजीला शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे. हे बघा, भाजून घ्यायचे शेंगदाणे असे मस्तपैकी. उगा शेंगदाणे भाजून घेतले तर मोठ्या परातीत काढली शेंगदाणे. हे बघा असे भाजले तर आजचा मस्त बेत उग. आहा, बटाट्यात पाणी टाकून ठेवायचं म्हणजे बटाटे काळे होत नाही. तर हे बघा मिरच्या, मिरच्या कुटून घ्यायच्या आता. हे वावरातल्या मिरच्या आता घरच्या. हे बघा, या आजी मिरच्या काढायला लागली देठ त्याचे. मिरच्या आता ही वाटून घ्यायच्या आता. चुलीवरची बटाट्याची भाजी करायची आज. हे बघा कढई ठेवली अशी. हे बघा जुनी पद्धत आहे बटाट्याची भाजी करायची. तेल बिल काय टाकलं नाही आपण, बटाटे टाकून दिले तर. हे बघा असा ढणढण जाळ लागलाय.
बॅलन्स लय असेल की.
हे बघा
काय का नाही बॅलन्स असतं तर
बिगर तेलाचंच कढईमध्ये बटाटे टाकले.
लपवायला काय वाटत नाही तर.
पैसा काय त्याला म्हणते की.
हे बघा आधी कढईमध्ये तेल नव्हतं टाकलं, थोडं फ्राय करून घेतलं. आता तेल टाकले कढईमध्ये. हे बघा
बदलेलं कुत्रं.
आता तेल टाकलं या चुलीवरचा बटाटा आज.
नाही नाही, तुम्हीच बोला तर ऐका की.
मिरच्या कुटून घेतलेल्या मिरच्या टाकल्या मध्ये.
पण मजुरी चांगली सांगते तुम्हाला.
पाणी टाकायचं थोडं.
नाही, मी आता म्हणलं बारकी.
हे बघा, पाणी टाकले बटाट्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकले. आता ह्याला चांगली शिजू द्यायची चुलीवर. उकळी फुटायला लागली आहे. चुलीवरची बटाट्याची भाजी. चुलीवरची उपवासाची बटाट्याची भाजी. ये बघा, एकदम भारी. हे बघा, आजीच्या हातची बटाट्याची भाजी एकदम भारी व्हायला लागली आहे. हे बघा कसा जाळ लागलाय, ढणा ढणा ढणा. हे बघा, मीठ टाकून द्यायचं थोडं. आपण मिरच्या जी कुटून घेतल्या होत्या त्याच्यात मी थोडं मीठ टाकलं होतं. हे बघा कशी रटा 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 बटाट्याची भाजी शिजायला लागली या. हे बघा कशी वाजती बघा, रटा रटाच. हे बघा भाजी शिजली का बघू बटाट्याची. अशी शिजली का भाजी बघ. हे बघा, ही गावाकडची पद्धत शिजली का बघायची अशी. हे बघा शिजली का? शिजली भाजी बटाट्याची. हे बघा, एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी बटाट्याची भाजी, उपवासाची बटाट्याची भाजी. हे बघा मंडळी, एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, एकदम भारी चुलीवरची बटाट्याची भाजी. हे बघा, अशी चुलीवर बटाट्याची भाजी केलेली आहे, आताच उतरलेली आहे चुलीवरून. तर मंडळी, या उपवासाची बटाट्याची भाजी खायला.